खरोखर अच्छे दिन आले काय? नाहीच. ह्याचं प्रश्नाचं उत्तर अगदी लहान मूल पण देईल, नाहीच. की ह्या 2-3 जे पंतप्रधानांचे मित्र आहेत त्यांनाच तुम्ही सर्व देताय आणि देताय कोणाचं? ते गोरगरिबाच्या हक्काचं तुम्ही त्यांना देताय. गरिबांना तर अगदी गरीब करताय आणि श्रीमंतांना ते आहेत त्याच्यापेक्षा पण श्रीमंत करताय. त्यावेळेला जास्त रेट होता बॅरलचा, तरी देखील आपल्याला पेट्रोल डिझेल स्वस्तात मिळत होतं आणि आता रेट बॅरलचा कमी असून आपल्याला म्हणजे तुमची लुटालूट चालले. जर तुम्ही ठरवत असाल की बाबा हाच मतदार, हा जो उमेदवार एखादा आहे ह्यालाच आपण जर निवडून द्यायचं, तर मग या निवडणुकांचा काय अर्थ आहे? ज्या वेळेला आम्ही माणगावला आंदोलन करायला गेलो त्यावेळेला देखील आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, प्रांताधिकाऱ्यांना दिलं आणि आम्ही डेमो करण्यासाठी परवानगी मागितली. परंतु जसं आमचं आंदोलन चालू झालं किंवा आम्ही डेमो, तर त्याच दिवशी सकाळी आम्हाला पत्र आली का तुम्हाला EVMचं आंदोलन जे आहे त्याच्यात डेमो दाखवता येणार नाही. अरे जर कर नाही तर डर कशाला? का एखाद्या गावामध्ये जर 400-500 मतं मिळायला पाहिजे, त्या ठिकाणी जर 10-15 मतं मिळत असेल तर कोणी त्याच्यावरती शंका घेणार? घरातलाच एखादा उमेदवार आहे आणि उमेदवाराच्या घरातली 25 मतं आहेत आणि त्याला जर 2 मतं मिळत असतील तर तो साहजिक आहे ती शंका घेणार. का नाही काढत? त्याचं कारण सरळ सरळ आहे, ठेकेदारी, कमिशनखोरी, या सर्व गोष्टींमुळे हे सर्व घडतंय. तो मंत्रिपद जरी मिळालं नसेल तरी वडील माझे, मी आमदार आहे एवढं समाधान मानून त्यांनी जनतेची एवढी कामं केली का जनतेच्या मनामध्ये ते अजरामर झाले. पूर्ण देशामध्ये आज जे rahul gandhi ंनी संपूर्ण ज्या वोटचोरीची जी प्रक्रिया असेल किंवा जे वोटचोरी होत होती ती वोटचोरी कशा पद्धतीने होते हे दाखवून दिल्यानंतर जो भारतातील जनतेचा विश्वास जो congress पक्षावर होता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने द्विगुणित झाला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि आता जर आपण बघितलं तर निवडणुकांची रणधुमाळी देखील सुरू आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या निवडणुकांमध्ये आपलं प्राबल्य आणि वर्चस्व स्थापन करण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष आणि राजकीय नेते जे आहेत ते कंबर कसून त्या ठिकाणी मोर्चे बांधणी करतायत. आपल्या पक्षाचा उमेदवार कोण असेल त्याची रणनीती देखील ठरवली जाते. raigad जिल्ह्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत चुरसपूर्ण होणार आहेत आणि काँग्रेसची भूमिका नेमकी काय असणार आहे, या निवडणुकामध्ये congress कशा पद्धतीनं करिश्मा दाखवणार आहे, या संदर्भामध्ये आपण बातचीत करणार आहोत. raigad जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि ज्यांनी या अलिबाग मतदारसंघामध्ये आमदारकी म्हणून आमदार म्हणून ज्यांनी कारकीर्द गाजवलेली आहे असे madhukar thakur यांचे सुपुत्र rajabhau thakur आपल्यासोबत जोडलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण एकूणच काँग्रेसच्या स्थितीबाबत आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल की ज्या पद्धतीनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, congress ह्या निवडणुका कशा पद्धतीनं लढवेल, काँग्रेसची तयारी कुठपर्यंत?
नमस्कार.
आपल्याला माहितीच असेल, काँग्रेसचा raigad हा बालेकिल्ला आणि आम्हाला देखील खात्री आहे की ह्या वेळेला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्यात नगरपालिका असतील, आपल्या पंचायत समिती असतील आणि एकंदरीत जिल्हा परिषद असेल, ह्याच्यामध्ये congress फार चांगलं प्रदर्शन करणार आहे. आणि नुसतं प्रदर्शन नाही करणार, कारण गेल्या 8 दिवसांपूर्वी 15 दिवसांपूर्वी आम्ही आपल्या raigad जिल्हा congress कमिटीतर्फे संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यांमध्ये आम्ही बैठकी आयोजित केल्या होत्या. त्या बैठकींना म्हणजे चांगला प्रतिसाद आमच्या कार्यकर्त्यांकडनं होता. त्यात अनेक काही लोकं अशी आलेली होती का जी पहिल्यांदा आली असेल किंवा फार म्हणजे वर्ष ती येत नव्हती पण पुन्हा कारण त्याचं कारणच असं आहे, तर गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण बघत असाल तर थोडीफार जी काय मरगळ आलेली होती, आता ती येण्याची कारणं काय होती, त्याला कारण होतं सर्वात मोठं ते ओटचोरीचं. आणि ओटचोरीचं कारण जे होतं त्याच्यावरती खरोखर जर आपण बघाल तर पूर्ण देशामध्ये आज जे rahul gandhiंनी संपूर्ण ज्या ओटचोरीची जी प्रक्रिया असेल किंवा जे ओटचोरी होत होती ती ओटचोरी कशा पद्धतीने होते हे दाखवून दिल्यानंतर जो भारतातील जनतेचा विश्वास जो congress पक्षावर होता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने द्विगुणित झाला. आणि आमचे नेते राहुलजी एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत. त्याच जोडीला प्रदेशाध्यक्ष असतील आमचे हर्षवर्धन सपकाळजी, बाकीची मंडळी असतील, सर्व सिनियर लीडर्स असतील, सर्व जो होतो, कारण कसं होतं नेतृत्व फार महत्त्वाचं असतं आणि काही गोष्टी ज्या चुकीच्या घडतात हे सर्व दबक्या आवाजात बोलत होते. परंतु ज्या वेळेला राहुलजींनी कर्नाटकमधला एक मतदारसंघ घेतला जो ECकडे इलेक्शन कमिशनकडे त्यांनी डिमांड केलेला डाटा, त्यांनी डाटा दिला नाही, पण त्याच्यानंतर स्वतः त्यांनी टीम बसून संपूर्ण याद्या चाळल्या आणि त्याच्यातनं जे जे घोळ निघाले, जे जे उजेडात आले त्याच्याने जनतेला 100% समजलं. कारण पूर्वी काय म्हणायचे की बाबा हे हारले म्हणून EVMला दोष देतात, पण EVMला दोष का दिला जात होता, का रिझल्ट जे आहेत ते आम्हाला दिसत होते ना, का एखाद्या गावामध्ये जर 400-500 मतं मिळायला पाहिजे त्या ठिकाणी जर 10-15 मतं मिळत असेल तर कोणी त्याच्यावरती शंका घेणार. घरातलाच एखादा उमेदवार आहे आणि उमेदवाराच्या घरातली 25 मतं आहेत आणि त्याला जर 2 मतं मिळत असतील तर तो साहजिक आहे ती शंका घेणार. आणि आपल्याला माहिती असेल ज्या वेळेला महाराष्ट्रात ही जी आपली निवडणूक झाली विधानसभेची, त्याच्यानंतर रिझल्ट लागल्यावरती जे एक आपल्या महाराष्ट्रामधले एका गावाने ठरवलं की बाबा आम्ही स्वतःहून एक आम्ही मतदान परत घेतो की हे गावातलं जे मतदान झालेलं 100% खोटं आहे, हे फेक आहे, हे चुकीचं आहे, मग आम्ही मतदान घेतो. आणि मग ती मतदानाची प्रक्रिया राबवायला ज्या वेळेला गावकरी गेले त्यावेळेला पोलीस फोर्स आली, म्हणजे तुम्हाला माहिती असेल केंद्राकडनं लोकं पाठवली गेली आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यापासून किंवा सर्व अधिकारी त्या तिथे आले आणि त्यांनी ते मतदान प्रक्रिया करून नाही दिली. तर का, तर त्यांना माहिती होतं हे जर केलं तर आपलं भिंग सर्व उघडं पडेल आणि म्हणून ते करून नाही दिलं. आता तुम्हाला माहिती असेल ज्या वेळेला आम्ही माणगावमध्ये, म्हणजे मी देखील 193 श्रीवर्धन मतदारसंघातनं आमदारकीचं इलेक्शन लढवलेलं विधानसभेचं, मला ज्या ठिकाणी खरोखर एखाद्या गावामध्ये 200-250 मतं मिळायला पाहिजे होती तिथे 2, 5, 7 मतं ती बघितल्यावरच माझ्या लक्षात आलं. आणि ज्या वेळेला रिझल्ट लागला त्या दिवशी सकाळी 11:30 वाजता सर्वात पहिली महाराष्ट्रामधली पत्रकार परिषद माझी होती का ह्या इलेक्शनमध्ये संपूर्णपणे हा घोटाळा झाला आहे आणि नुसतं नाही निवडणुकीमध्ये नुसता घोटाळा नाही तर निवडणुकीमध्ये संपूर्ण महाघोटाळा झाला आहे. आणि त्याच्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो, जिल्हाधिकाऱ्यांना म्हटलं की बाबा असं असं आहे, ह्याच्यामध्ये घोळ झाला आहे. त्याच वेळेला आम्ही ज्या वेळेला रिझल्ट लागले त्यावेळेला जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांचे इथे अर्ज दिले का हे चुकीचं झालं आहे सर्व. पण त्याच्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती खरोखर स्वच्छ पद्धतीने व्हायला पाहिजे. जो उमेदवार लोकप्रिय असेल, कोणत्याही पक्षाचा असो, तो निवडून आला पाहिजे. तो कोणत्याही पक्षाचा असेल, बघा लोकप्रिय असेल, ज्याला जनतेला वाटते की बाबा हा माणूस योग्य आहे, त्याला जनता निवडून देईल. परंतु जर तुम्ही ठरवत असाल की बाबा हाच मतदार, हा जो उमेदवार एखादा आहे ह्यालाच आपण जर निवडून द्यायचं तर मग या निवडणुकांचा काय अर्थ आहे? आणि म्हणून आम्ही ते EVMच्या विरुद्ध आंदोलन करण्याचं माणगावला आम्ही मागितलं. ज्या वेळेला आम्ही माणगावला आंदोलन करायला गेलो त्यावेळेला देखील आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, प्रांताधिकाऱ्यांना दिलं आणि आम्ही डेमो करण्यासाठी परवानगी मागितली. परंतु जसं आमचं आंदोलन चालू झालं किंवा आम्ही डेमो, तर त्याच दिवशी सकाळी आम्हाला पत्र आली का तुम्हाला EVMचं आंदोलन जे आहे त्याच्यात डेमो दाखवता येणार नाही. अरे जर कर नाही तर डर कशाला? जर तुमच्या मनात कोणतं पाप नव्हतं, जर तुम्ही कुठल्या चुकीच्या गोष्टी केल्या नव्हत्यात, मग तुम्हाला डर काय होता? आणि आमचं म्हणणं काय की बाबा ठीक आहे, EVMमध्ये घोटाळा होतोय, घोळ होतोय किंवा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने तुम्ही जी मतांची संख्या वाढवताय आणि त्याच्यामध्ये रिझल्टची जी फेरफार होते ते थांबवण्यासाठी आम्ही एक चांगली तुम्हाला पद्धत सुचवतो. ती चांगली पद्धत सुचवून जर तिचा अवलंब करा आणि मग तुम्ही निवडणुका घ्या, आमचं त्याला दुमतच नव्हतं. परंतु हे जे एकंदरीत आपण बघाल तर जे झालं आणि आपण आता जे निवडणुकांसंदर्भात बोललात तर 100% congress पक्ष हा का पुढे जाणार आहे त्याला कारण एक तर rahul gandhi ंनी जे विश्वास निर्माण केला जनतेमध्ये, दुसरं लोकांना देखील समजलं गेल्या अनेक वर्षांपासून जेव्हा मनमोहन सिंग ज्या वेळेला पंतप्रधान होते त्यावेळेला जर आपण बघाल जी रुपयाची घसरण आता झालेली आहे डॉलरच्या हिशोबात ती त्यावेळेला नव्हती. जे क्रूड ऑइल ज्याला म्हणतो किंवा आपण कच्चं तेल म्हणतो ज्याच्यातून आपल्याला पेट्रोल मिळते, डिझेल मिळते, हे जे होतं ज्यावेळेला बॅरलचा रेट जो कमी होता त्यावेळेला म्हणजे त्यावेळेला जास्त रेट होता बॅरलचा, तरी देखील आपल्याला पेट्रोल डिझेल स्वस्तात मिळत होतं. आणि आता रेट बॅरलचा कमी असून आपल्याला म्हणजे तुमची लुटालूट चालले, जनता कंटाळली. GSTचा आता मोठं थोडंसं हे करतात का आम्ही GST कमी केलं, याचा अर्थ तुम्ही वाढवलेलाच होता ना. तर ह्या दृष्टीने जर एकंदरीत आपण बघितलं तर congress पक्षाला आज अतिशय चांगले दिवस आलेले आहेत. रायगडामध्ये 100% जी जिल्हा परिषदेचं जे निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 10, 10पेक्षा जास्ती देखील आमचे congress पक्षाचे सदस्य हे आपल्या ह्याच्यामध्ये निवडून जिल्हा परिषदेमध्ये जातील, ह्याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही.
आणि पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या सर्वच ठिकाणी तुम्हाला काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेले दिसतील.
सर, जिल्हा परिषदेमध्ये आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष जो आहे तो कसरत करतोय, प्रयत्न करतोय आणि प्रयत्नांची पराकाष्ठा देखील होणार आहे. मोठा संघर्ष आणि खूप अटीतटीची चुरशीची लढत होईल. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसचा एक एक शिलेदार जिल्हा परिषदमध्ये जावा म्हणून आपण देखील या ठिकाणी ताकद लावणार असाल तर आपण यापूर्वी देखील जिल्हा परिषद निवडणूक लढवली होती, यंदा आपण कोणत्या मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक लढवाल, काय इच्छुक आहात का आपण, कशा पद्धतीचं याबाबत आपलं विश्लेषण?
आपलं म्हणणं खरं आहे. 2017 साली मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली होती. त्यावेळेला माझे वडील स्वर्गीय माजी आमदार madhukar thakur हे थोडे त्यांची म्हणजे तब्येत नीट नव्हती, आजारी होते. त्यांना त्यावेळेला शुगरचा फार मोठा प्रॉब्लेम झालेला. मला देखील आठवते, आम्ही रहेजाला त्यांना ॲडमिट केलेले. त्या काळामध्ये ते माझ्यासोबत जास्त काळ फिरू शकले नाही आणि 1-1.5 महिन्यामध्येच मला वेळ फार कमी मिळाला, कारण आधी काही उमेदवारी कोणी करावी काय करावी हे ठरलेलं होतं. पण आयत्या वेळेला तरी पण ठीक आहे, मी अतिशय चांगल्या पद्धतीची लढत दिली. लढत देताना जे आमचे स्थानिक नेते आहेत, स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी फार चांगला म्हणजे पाठिंबा दिला, सर्वजण सोबत लढले. आणि फक्त मला आठवते, कारण मला 9500 समथिंग मतं मिळाली होती, जी मागच्या काळात आमच्या उमेदवाराला 7,000-7,500 मतं होती आणि समोरच्या उमेदवाराला साधारण 10,000 मतं मिळाली. पण ठीक आहे, थोड्या मतांनी जरी हारलो तरी आम्ही थांबलो नाही कुठे. आणि आपण जो प्रश्न विचारला त्याच्यानंतर मला आठवते 2019 साली मी आमदारकीचं देखील अलिबागमधनं इंडिपेंडंट माझं तिकीट कट झालं. खरं तर काँग्रेसमधनं मला तिकीट मिळणार होतं, 100% कन्फर्मेशन होतं, पण तिकीट कट झाल्यामुळे मला ती विधानसभा लढवावी लागली. कार्यकर्त्यांचे बरेचसे, कारण कार्यकर्ता किंवा संघटना तुटू नये म्हणून मी ती निवडणूक लढवली होती. परंतु त्यावेळेला देखील मला आठवते तर मी तिसऱ्या क्रमांकावर राहिलो. 1 नंबरला शिवसेना गेली, 2 नंबरला शेतकरी कामगार पक्ष राहिला आणि 3 नंबरला काँग्रेसचं तिकीट आणि कोणाला दिलेलं असलं तरी 3 नंबरला अपक्ष असताना मी राहिलेलो. तसंच आता ह्या वेळेला देखील कोकणामध्ये congress पक्षाला एकही सीट सोडली गेली नाही. मी खरं तर 192 मतदारसंघामधनं 19 साली लढलेलो. ह्यावेळी लढायला तसं होतं, परंतु माझे बंधू इच्छुक होते म्हणून मी 2019ला ठीक आहे अपक्ष लढलो इथे, पण ह्या इथे मी 2024ला बंधू इच्छुक असल्यामुळे मी श्रीवर्धन मतदारसंघाची निवड केली. फार चांगल्या पद्धतीचं कॅम्पेनिंग झालं, परंतु कोकणामध्ये एकही काँग्रेसला जे आमचे जे सोबतचे जे पक्ष होते त्यांनी सीट न दिल्यामुळे पुन्हा तिथे कार्यकर्त्यांच्या इच्छेमुळे अपक्ष लढावं लागलं. पण ह्या वेळेला आता जो तुम्ही आपल्याला मला प्रश्न विचारलात की ह्या वेळेला तुम्ही कुठून लढणार आहात किंवा जिल्हा परिषद लढवणार आहात का, तर त्याचं उत्तर असं आहे की बघा, मी कोणत्याही गोष्टीला म्हणजे घाबरत नाही, ते कोणत्याही निवडणुकीला घाबरत नाही. एवढी मोठी आंदोलनं झाली त्याच्यामध्ये आम्ही पुढे होतो. माझे वडील तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे होते आणि कोणत्याही चुकीच्या गोष्टींना किंवा एखाद्या ठिकाणी अन्याय होत असेल तर वडील धावून जात होते. आणि निवडणुका असतील त्यांनी तर स्वतः 4 निवडणुका लढवल्या आमदारकीच्या. ते सर्वात पहिले सरपंच होते, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचे सदस्य झाले, त्याच्यानंतर आमदार झाले. त्याच्यामुळे निवडणुकांना काय आम्ही घाबरत नाही. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा जो विषय आहे कसं आहे, सर्वच निवडणुका जर आपण लढवायला लागलो तर आपण आपल्या कार्यकर्त्यांना काय द्यायचं हा मोठा प्रश्न आहे. मी पहिलं सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेन. जे रायगड जिल्ह्यातील तसं बघितलं तर माझ्यासाठी आता काय झाले, मला 3-4 मतदारसंघांची फार म्हणजे माहिती आहे. म्हणजे जे विधानसभेचे जे मतदारसंघ आहेत त्याच्यात 192 अलिबाग मुरुड असेल, 193 श्रीवर्धन म्हसळा आहे आणि जो 194 आपला जो आहे महाड पोलादपूर, या सर्व ठिकाणी माझं फार चांगलं आहे सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी. तसं जर बघितलं गेलं तर रायगड जिल्ह्यामध्ये मी कमीत कमी 3 ते 4 ठिकाणून निवडणूक लढू शकतो असे मतदारसंघ. एक अलिबाग तालुक्यात आहे, एक रोहा तालुक्यात आहे, माणगाव तालुक्यामध्ये आहे, एक म्हसळा तालुक्यामध्ये आहे, श्रीवर्धनमध्ये दोन्ही लेडीज पडल्या म्हणून तिथे नाही, आणि इवन महाड पोलादपूर त्या भागामध्ये पण जर लढायचं ठरलं किंवा लढवायचंच असेल तर मला कुठेही 4-5 मतदारसंघामध्ये कुठेही उभं राहता येईल. पण सर्वात पहिलं का मी माझे जे कार्यकर्ते आहेत, ज्या ज्या भागातले कार्यकर्ते आहेत, ज्या ज्या ठिकाणी मतदारसंघ आरक्षित आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी लढू शकतो त्या तिथल्या पहिल्या कार्यकर्त्यांना प्राधान्य देणार. त्यांना कार्यकर्त्यांना आपण त्यांना आणि नुसतं प्राधान्य नाही देणार तर ह्या वेळेला काही झालं तरी त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार. म्हणून मी आजच्या घडीला मी निवडणूक लढवेनच का किंवा लढवणार नाही ह्याचं उत्तर मी आजच्या घडीला आपल्याला देऊ शकत नाही.
सर, देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि विशेषतः आपण ज्या रायगड जिल्ह्यामध्ये राहतो या रायगड जिल्ह्यामध्ये सध्याच्या सरकारची आणि आत्ता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची समाधानकारक कामगिरी राहिली का? कसं बघता? जनतेचे प्रश्न सुटलेत का? सुशिक्षित बेरोजगारांना न्याय मिळतोय का? शेतकऱ्यांना समाधानकारक त्या ठिकाणी सरकारकडून मोबदला मिळतोय का? नुकसानीचा मोबदला मिळतोय का? एकूणच सर्वच परिस्थितीवर जर आपण कटाक्ष टाकला तर सरकार हे जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये यशस्वी झाले का? काय विश्लेषण आहे आपलं?
आता जर आपण बघाल एकंदरीत आपण मला जो प्रश्न विचारलात, मूलभूत गरजांमध्ये जर आपण गेलो तर सर्वात पहिली मूलभूत गरज आहे पाण्याची, जी जनतेला एकंदरीत आपण बघाल तर जे सरकार असेल त्याच्या इथनं जी पाहिजे ती पाण्याची गरज. दुसरी गरज काय असते तर एक आरोग्य किंवा जे त्याच्या बेसिक गरजा आहेत शैक्षणिक, त्या गरजेची. तिसरं काय तर इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे ज्याच्या रस्त्यांवरनं तुम्ही जाता किंवा विजेची समस्या आहे, ह्याच्यामध्ये लोकांना जनतेला पाहिजे असतं की बाबा ह्याच्यामध्ये मदत पाहिजे असते. परंतु जर आपण मी हे जे तीन विषय बोललो, आज पाण्याची समस्या आपण बघतोय, अनेक ठिकाणी दुष्काळाला सामना करावा लागतोय, अनेक ठिकाणी एवढे मोठमोठे पूर येतात, त्याचं नियोजन नसल्यामुळे अनेक गावांना त्या पुराचा तडाखा बसतोय, अनेक गावाच्या गावं वाहून जात आहेत, जनावरं वाहून जात आहेत, शेतीचं नुकसान होतं आहे. दुसरं आपण जर विचार कराल, आरोग्याच्या समस्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे जिथे अख्ख्या महाराष्ट्रात आपण बघतोय त्या परिस्थिती गंभीर आहे, देशामध्ये परिस्थिती गंभीर आहे. रायगडात आपण जर बघाल, अलिबागला जर तुम्ही गेलात तर जिल्हा जे रुग्णालय आहे ते गळते, त्याच्यावरती अनेक वर्षांपासून पत्रे टाकलेले आहेत. रस्त्यांची जी परिस्थिती तुम्ही बघितलीत तर वडखळवरून जर तुम्ही आज अलिबागला आलात तर खरोखर एवढे बिकट रस्ते, आणि हे दरवर्षीचेच प्रश्न आहेत. मग तुम्ही कायमस्वरूपी का तोडगा काढत नाही, का नाही काढत? त्याचं कारण सरळ सरळ आहे, ठेकेदारी, कमिशनखोरी, या सर्व गोष्टींमुळे हे सर्व घडतंय. मुलांना शिक्षण चांगलं मिळत नाही आहे, मुलांना आपण बघाल रोजगाराच्या समस्या आहेत. आज जर मुलांना शिक्षणासाठी जर चांगल्या जायचं असेल तर त्यांना मुंबई, नवी मुंबई, पुणे किंवा इतर ठिकाणी जाण्याशिवाय पर्याय नाही. नोकऱ्यांसाठी त्यांना तिकडेच जावं लागते. आज आपल्या रायगड जिल्ह्याची जी परिस्थिती, अनेक गावं आहेत रायगड जिल्ह्यातलं तळ्यासारखं जो एक तालुका आहे, त्या तालुक्यात जर आपण गेलात तर घरामध्ये तुम्हाला वृद्ध आई वडिलांशिवाय दुसरे अनेक घरं जी आहेत ही अनेक घरं रिकामी पडलेली आहेत. ना रोजगार आहे ना त्यांना, म्हणजे एवढी परिस्थिती वाईट आहे. ज्या तुम्ही एकंदरीत तुमची जी पॉलिसी आहे, मोठी जी कोण लोकं असतील, गर्भश्रीमंत असतील, त्यांना आणखीन गर्भश्रीमंत करायचं, त्यांच्यासाठी जागा दिल्या जात आहेत, जमिनी दिल्या जात आहेत. म्हणजे आता काय बोलायचं? आणि मला सांगा ना, ही अशी परिस्थिती, त्याच्यामुळे कसा कोण आणि समाधानकारक तर कोणीच नाही, जनताच समाधानकारक नाही आहे.
ओके सर, रायगड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अनेक दिवसापासून रायगडच्या पालकमंत्रीपदाचं घोंगडं जे आहे ते भिजतंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये संघर्ष आहे. प्रत्येक जण पालकमंत्री पदावर दावा करतोय. पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नसल्यामुळं रायगडच्या विकासाला खीळ बसते का? कसं बघता या प्रकरणाकडे?
आता हा जो आपण प्रश्न विचारलात पालकमंत्री पदाचा, तो गेले आपण बघताय किती जवळजवळ वर्ष होत आलं, हा तिढा काही सुटलेला नाही. आणि ठीक आहे, कधी सोडतील, कारण तिढा सोडवण्यासाठी पहिली स्वतःची मानसिकता असायला पाहिजे. आता आपल्याला सांगावंसं मला आवडेल, ज्या वेळेला माझे वडील 2004 साली आमदार म्हणून निवडून आले, त्यावेळेला कोकणामधनं फक्त रविशेठ पाटील जे पेणमधनं आणि पप्पा म्हणजे स्वर्गीय माजी आमदार madhukar thakur हे आलेले अलिबागमधनं निवडून. त्यावेळेला कोकण विभागाला एक मंत्रिपद 100% मिळणार होतं. परंतु त्यावेळेला काय झालं, ठीक आहे, काही असेल, नशिबाचा भाग असेल, जे काय असेल, तर वडिलांना माझ्या मंत्रिपद मिळालं नाही. परंतु मंत्रिपद जरी मिळालं नसेल तरी वडील माझे, मी आमदार आहे एवढं समाधान मानून त्यांनी जनतेची एवढी कामं केली का जनतेच्या मनामध्ये ते अजरामर झाले. आणि फक्त आपण आपल्यासाठी काम करत असू, फक्त आपल्याला मिळवायसाठी काम करत असू, आपण आपलं स्वतःचं, आपल्या मुलाबाळांचंच जर फक्त भलं करायचं असेल किंवा त्यांचाच जर विचार करत असू, त्याच्यामुळे ह्या समस्या वाढतात. शेवटी एखाद्याला काय आहे, फक्त गोळा करायचीच सवय लागली त्याला बाकी दुसरं काही समोर दिसतच नाही. जे आहे ते सर्व जे आहे ते मलाच मिळालं पाहिजे, अशा प्रवृत्तीची लोकं raigad जिल्ह्यामध्ये असल्यामुळे हा तंटा आणि हा जो विवाद आहे हा पडलेला आहे. आणि हेच कारण, त्याला दुसरं काय कारण आहे?
सर, देशाचे नेते म्हणून माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule यांनी raigad जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा पाया भक्कम केला. काँग्रेसची मुळं जी आहेत ती तळागाळामध्ये, गाव खेड्यापाड्यामध्ये भक्कमपणे रुजवली. त्यानंतर जर बघितलं तर काँग्रेसचे अनेक नेते होते. पप्पा जे madhukar thakur साहेब जे आहेत ते देखील आमदार म्हणून त्यांनी आपली कारकीर्द गाजवलेली आहे. congress सध्या raigad जिल्ह्यामध्ये कोणत्या टप्प्यावर आहे आणि भविष्यात काँग्रेसला अधिक सक्षम आणि बलाढ्य करण्यासाठी कशा पद्धतीनं ताकदीनं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचाल आणि काँग्रेसच्या पक्ष संघटनेला अजून जी पूर्वश्रमीची जी congress raigad जिल्ह्यामध्ये भक्कमपणे होती तशी भक्कमपणा आणण्यासाठी, संघटनात्मक मजबूती देण्यासाठी आपले काय प्रयत्न असतील? शेवटचा प्रश्न.
आज आपण बघाल तर congress जी आहे रायगडमध्ये, ठीक आहे, भले आपल्याला वाटत असेल की काँग्रेसचा आमदार नाही आहे, काँग्रेसचे खासदार नाही आहेत, ठीक आहे, आता गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या निवडणुकाच झाल्या नव्हत्या, त्याच्यामुळे कोण जिल्हा परिषद सदस्य दिसत नव्हते किंवा पंचायत समित्यांमध्ये आपले लोक. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मला पण स्वतःला थोडंफार, कारण मी देखील माझ्या वडिलांबरोबर जवळजवळ 35 ते 37-38 वर्षाचा कार्यकाळ मी त्यांच्यासोबत घालवलेला आहे. त्यांचा जो राजकीय प्रवास आहे तो मी अगदी माझ्या डोळ्यांनी जवळून बघितलेला आहे. आणि ठीक आहे, कधी कधी तुमचे जसे तुमच्या जीवनामध्ये काही संघर्षाचे दिवस येतात त्या पद्धतीने काँग्रेसच्या काळामध्ये किंवा काँग्रेसच्या या एकंदरीत ज्या घडामोडीमध्ये संघर्षमय raigad जिल्ह्यामध्ये दिवस आले. परंतु मी तुम्हाला सांगतो, कारण आम्ही आता जी मोर्चे बांधणी केलेली आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही आता उमेदवार देणार आहोत, कारण जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती, ह्याच्यामध्ये 100% चांगले चांगले उमेदवार हे निवडणुकीला उभे आम्ही करणार आणि त्याच्यातून जास्तीत जास्त लोक निवडून आणणार आणि 100% लोक निवडून येतील.
सर, देशामध्ये खाजगीकरण, उदात्तीकरण, जागतिकीकरणाचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर पडतोय. याचा तरुण असेल किंवा इतर जो घटक आहे, सर्व समाज समावेशक घटक आहेत, त्यांना कशा पद्धतीचा फटका बसतोय? एका बाजूला म्हटलं जातंय की सबका साथ सबका विकास म्हटलं जातंय, खरोखर सबका साथ सबका विकास होतोय? खरोखर आजचे दिन आलेत का? काय सांगाल?
आता बघा, हे जो तुम्ही प्रश्न 2014 पासून अच्छे दिन आणि बाकीच्या ह्या सर्व गोष्टी आपण 2014 पासून ऐकतो, ह्याच्या आधी काय आपण ऐकलेल्या नव्हत्या. परंतु जर आपण बघाल तर खरोखर अच्छे दिन आले काय? नाहीच. ह्याचं प्रश्नाचं उत्तर अगदी लहान मूल पण देईल, नाहीच. आणि त्याचं कारण काय, तर जे काय भारत देशामधल्या ज्या संस्था होत्या, ज्या इतर ज्या आर्थिक ज्याच्यामध्ये उत्पन्नाची साधनं होती, तुमची विमानतळं असतील, तुमची बंदरं असतील किंवा इतर सर्व ज्या BSNL सारखं एक टेलिफोनचं जे फार अख्ख्या भारतामध्ये ज्याचं नेटवर्क होतं ते तुम्ही बंद पाडलं, त्याचं खाजगीकरण करून तुम्ही कोणाच्या घशात घातलेत? तर जे rahul gandhi आमचे बोलतात, अदानी अंबानी त्यांची नावं घेऊन ते बोलतात की ह्या 2-3 जे पंतप्रधानांचे मित्र आहेत त्यांनाच तुम्ही सर्व देताय आणि देताय कोणाचं? तर गोरगरिबाच्या हक्काचं तुम्ही त्यांना देताय. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगू, हे जे चालू आहे खाजगीकरण हे फक्त आणि फक्त थोड्याशा लोकांच्या जे आपण म्हणतो की ज्यांचे इथे पैशानी स्ट्रॉंग आहेत त्यांनाच तुम्ही श्रीमंत करा, गरिबांना तर अगदी गरीब करताय आणि श्रीमंतांना ते आहेत त्याच्यापेक्षा पण श्रीमंत करताय. त्याच्यामुळे काय देशाचं फार चांगलं काय होत नाही आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील जे प्रकल्पग्रस्तांचे नेते आहेत, तारणहार आहेत, ज्यांनी 12.5% भूखंडाचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावला आणि जनतेच्या, तिथल्या भूमिपुत्रांच्या, स्थानिकांच्या पदरामध्ये खूप मोठं धन दिलं, हा प्रश्न जो आहे तो प्रलंबित आहे आणि प्रत्येक प्रकल्पग्रस्ताला, प्रत्येक भूमिपुत्राला वाटतं की दिबा पाटील साहेबांचं नाव तिथं एअरपोर्टला मिळालं पाहिजे. आपली काय भूमिका आहे नेमकं त्याच्यासाठी? आपण कसं सकारात्मक दृष्टिकोन आहे, कसा दृष्टिकोन आहे?
100% त्या विमानतळाला DB Patil साहेब म्हणजे दिबा पाटील साहेबांचंच नाव लागलं पाहिजे. हे तुम्हाला सांगू, माझे वडील जर जिवंत असते, मग ठीक आहे, ते भले गेलेले असले शरीररूपाने तरी आमच्या आणि जनतेच्या मनामध्ये 100% आहेत. ते जर असते, मला माहिती आहे, ज्या वेळेला कोणतेही कार्यक्रम झाले त्या तिथे ते जर असते, आमदार असते, तर तिथे जाऊन त्यांनी आवाज उठवला असता, एवढी त्यांच्यात ताकद होती. आजकालचे जे राजकीय नेते आहेत आपण बघितले असाल, हे कशाच्या खाली कशामुळे दबलेले आहेत हे आपण सर्व बघताय. आणि कोणाच्यात हिंमत राहिली? raigad हा जो छत्रपती शिवाजी महाराजांची जिथून स्वराज्याची स्थापना झाली तो raigad, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी सर्व धर्म समभाव किंवा सर्व आपल्या दलित बांधवांना ज्या ठिकाणी एक न्यायाची आणि आपण बघितले असेल तर सर्वांसाठी जे काम केली ती भूमी, अनेक संत महात्म्यांची भूमी, अनेक नेत्या, तुम्हाला माहिती असेल रायगडमध्ये जो खोतीचा कायदा होता, कुळ कायदा होता, तो रायगडामधनं झाला. अशा ठिकाणच्या नेत्यांमध्ये आज काय झाले परिस्थिती, कशासाठी दमलेत? कोण ईडीला घाबरतोय, कोण CBIला घाबरतोय, पुढल्या वेळेला तिकीट मिळेल की नाही, पुढल्या वेळेला निवडून येऊ का नाही, ह्या सर्व गोष्टींसाठी आज थांबले जातात. हे कसले नेते हो? हे असले नेते आम्ही बघितलेले नेते आहेत. दत्ता पाटील साहेब असतील, माझे वडील असतील, DB Patil साहेब असतील, असंख्य नेते, एवढे नेते का ते अन्यायाच्या विरुद्ध किती काय करा, किती पोलीस कुमक आणा, किती SRP आणा, काही आणा, घाबरले नाही. आणि असे लोक, असे नेते आपल्यामध्ये राहिले नाही. जे राहिले ते ॲडजस्टमेंटवाले, कॉन्ट्रॅक्टवाले, कमिशनवाले आणि अशा लोकांमुळे आज तुम्हाला सांगतो त्या विमानतळाला DB Patil साहेबांचं नाव दिलं जात नाही. आणि कारण नसताना तुम्ही जर त्या विमानतळाच्या बाहेरनं गेलेत तर तुम्ही जर बघाल तर NM जे सिडकोनी लिहिलेलं आहे बघा ना, international airport limited NMAIL, त्याचा जर तुम्ही एक दुसरा अर्थ जर लावलात, सध्याचं जे जे राजकारण चालले बाहेरनं ते लावलेलं दिसते. आता तुम्हाला सांगतो, त्याला जर विरोध झाला नसता तर इतक्याला त्या विमानतळाला NMI, तुम्ही बघा NMAIL, त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या हा काय आहे. बघा तुम्ही कोणाची इनिशियल आहेत ती आणि कोणाची इनिशियल आहेत त्या हिशोबाने ते सर्व झालेलं आहे. आणि अजून देखील आपला स्थानिक भूमिपुत्र जागा झाला नाही तर अनेक ठिकाणी आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना ही लोकं आपल्याला कसे जास्तीत जास्त चिरडता येईल त्याचा प्रयत्न करतील. पण मी तुम्हाला सांगतो की 100% त्या विमानतळाला आपल्या स्थानिक भूमिपुत्र आणि ज्यांनी खरोखर हजारो लाखो लोकांचं भलं केलं त्या माणसाचं नाव द्यायलाच पाहिजे, ही आमची पण सर्वांची मागणी आहे.
धन्यवाद. माझ्यासोबत या ठिकाणी rajabhau thakur होते, congress पक्षाचे raigad जिल्ह्याचे वरिष्ठ नेते, आणि त्यांनी राजकीय सामाजिक स्थितीबाबत आणि एकूणच जनतेचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर रोखठोक आणि परखड भूमिका मांडलेली आहे.